नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. येळावी तासगावमधून विकास भाऊने कसं टनेज वाढवलं सुपर असेल माणिक चमनमध्ये. 4 वर्षापासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर सातत्याने उत्पादनात वाढ कशी केली, कमीत कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसं घेतलं, त्या संदर्भात आज त्यांच्या प्लॉटमध्ये सांगली दौरा करत असताना मी उभा आहे. माझ्यासोबत ते स्वतः उभे आहेत, आजूबाजूचे शेतकरी देखील या ठिकाणी तुम्ही जमलेले बघत असाल. प्रामुख्याने या ठिकाणी विचार करण्याची गोष्ट आहे की सुपर सारखी व्हरायटी आहे. लोड मॅनेजमेंट जर बघितलं, भरपूर लोड ठेवलेला आहे. कारण मी प्लॉटमध्ये आल्यानंतर आणि त्यांच्याशी चर्चा केली आणि बऱ्याचशा वेळा आमचं फोनवर खूप कमी वेळा बोलणं झालं, पण टनेज चांगलं मिळतंय, कुठेही ममिफिकेशन होत नाही, म्हणून मी लोड जास्त ठेवतो. 2 रुपये रेट कमी मिळाला तर टनेज जास्त मिळून मला 2 पैसे जास्त होता. हा त्यांचा अनुभव या ठिकाणी मी बघितला आणि प्रत्यक्ष प्लॉटमध्ये येऊन देखील बघितलं. एकदा त्यांचं आपण नाव आणि पत्ता जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
विकास विलास सूर्यवंशी, येळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, मुक्काम पोस्ट येळावी, 9890607082.
9890607082. आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळख?
4 वर्ष झाले.
4 वर्ष झाले. सातत्याने का 4 वर्षापासून मार्गदर्शन घेत आहेत?
खर्च कमी येतोय, मला क्वालिटी होते, जास्ती काय टेन्शन लागत नाही, काय नाही. फक्त तुमच्याकडे बघायचं आणि मारायचं.
जो चार्ट येतो ते मारत राहायचं, जे सांगितलं ते करत राहायचं.
हो,
त्याच्यातून काय निष्पन्न झालं आज 4 वर्षापर्यंत?
खर्च कमी, उत्पन्न चांगलं येतं आहे, प्रॉब्लेम काय येत नाही, काय नाही. गळपून
टनेज किती मिळालं तुम्हाला?
मी पहिल्या वर्षी पण 14,000 पेटी मला काढला, त्यावेळेस पाऊस काय झाला नव्हता, परंतु मागच्या वर्षी गळपूर होऊन सगळं माझा 8-9 हजार पेटीच्या आत मला येत नाही 2 एकर.
हो. मागच्या वर्षी किती पेटी काढली?
मागच्या वर्षी दोन्ही मिळून 8,000 पेटी काढली. गळपूर झालं, गळपूर होऊन.
8,000 पेटी. गळकोच झाली पावसामुळे.
हां, पहिल्या वर्षी 14,000 पेटी मला काढला, 14,480 पेटी.
या वर्षी देखील 14,000 पेटी काढली, 14,480 पेटी 2 एकरमध्ये. आणि यावर्षी देखील तुमच्या भागामध्ये सातत्याने पाऊस होता फ्लॉवरिंग स्टेजमध्ये. काय वाटलं तुम्हाला इतरांच्या बागाच्या तुलनेत आपल्या बागेत काय फरक जाणवला?
माझ्याबरोबर बागा बरेच बागा गेले ते आहे, सगळ्या बागा नाही तर सगळ्या बाग गेले ते, माझी तेवढी बाग एवढी.
याच्या पाठीमागं रिझन काय आहे? म्हणजे फ्लॉवरिंगमध्ये जे स्प्रे येतात तुम्हाला साधे साधे रिव्हर्स स्कोर असेल, ॲमिस्टार असेल, कुमानेल कॅपटॉप, कुमानेल 05234 रोको,
हां, हाहीच मारतो ते, ते तेवढं मारतोय, बाकी काय जास्त मारणार काय नाही.
आणि सातत्याने जमिनीतून तुम्हाला दर 3-4 महिन्याला वर्षभरात 2-3 ॲप्लिकेशन येतात फोर स्ट्रोकचे. त्याच्याबरोबर फक्त अन्नद्रव्य व्यवस्थापन वेगळं असतं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, तेवढंच नाही, जेवढं एक्स्ट्रा का सोडत नाही, त्यामुळे ते अजिबात बाकी प्रॉब्लेम काय येत नाही, काय नाही.
आता एवढा लोड आहे, काडी मॅच्युरिटी आपण बघू शकतो गाडाच्या पुढे.
सगळं पूर्ण झालं.
लोड मॅनेजमेंट जर बघितलं एका काडीवर आता हे 2 बंच, दोन्हीमध्ये काही वाटतं का तुम्हाला? किती छान बंच, एका एका काडीवर 2 बंच, काडी मॅच्युरिटी पण गाडाच्या पुढे.
काय काय
काही ठिकाणी एक बंच असून ममिफिकेशन होतं. मग हाच जो फरक आहे शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ का टनेज जास्त घेऊ शकतो आपण आणि त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन किती महत्त्वाचं आहे. खरड छाटणीमधलं गर्भधारणेचं काम करत असताना NPK मधला फॉस्फरस आणि पोटॅश हे दोन्ही घटक महत्त्वाचे असताना नायट्रोजन देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आणि सूक्ष्म आणि दुय्यम अन्नद्रव्य खरड छाटणीमधलं कामकाज खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळेस जे आपण या ठिकाणी बरेच शेतकरी नवीन नवीन रजिस्ट्रेशन करतात आणि मला विचारणा होती की खरड छाटणीमध्ये युरियासिल आणि 6Bचा वापर त्या ठिकाणी युरियासिलचा स्प्रे आला का 4 वर्षात कधी तुम्हाला न मारता तुम्हाला मालाला काय अडचण आली का आजपर्यंत?
नाही नाही मारा. नाही.
हाच महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या चुकीच्या पारंपरिक पद्धती आहे त्या सोडून आपल्याला आधुनिक जे युग आहे, अँड्रॉइड मोबाईल प्रत्येकाकडे आहे, त्याचा वापर कसा केला पाहिजे. सोशल मीडियावर नुसता बॉटल ठेवून फोटो पाहिला म्हणून त्या बॉटलचा स्प्रे करून आज शेतकरी देशोधडीला लागतायत. कुठलीही शहानिशा, मी स्वतः सांगतो की डॉक्टर किसानचे व्हिडिओ तुम्ही बघता, शेतकरी व्हिडिओमध्ये असतो, त्याचा मोबाईल नंबर असतो, आजूबाजूचा ॲड्रेस असतो, त्या शेतकरी इथं प्लॉट येऊन बघू शकतात की खरं काय आणि खोटं काय, फक्त मोबाईलवर. कारण कान आणि डोळे याच्यामध्ये 4 बोटाचं अंतर आहे फक्त, परंतु यामुळं 4 करोड रुपयेपर्यंत शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कारण मी स्वतः बघितलंय की भरपूर त्या ठिकाणी सोशल मीडियावर फोटो, असा फोटो चिपकवला जातो आणि फोटो दाखवले जातात. ही बॉटल आहे आणि हा फोटो आहे, ती बॉटल बघतो शेतकरी आणि ते घड किंवा तो माल चांगला दिसल्यामुळे ते बॉटलची विचारणा होती, त्याची फवारणी होती. मला या ठिकाणी कुठल्याही कंपनीचं मन दुखवायचं नाही किंवा कुठल्याही शेतकऱ्याचं मन दुखवायचं नाही, परंतु आज मी महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, राजस्थानमध्ये फिरत असताना जे शेतकऱ्यांचं प्रेम डॉक्टर किसानवर आहे, जी जबाबदारी आज माझ्यावर आहे, माझ्या संपूर्ण टीमवर आहे, त्यातून कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होता कामा नये हीच प्रामाणिक इच्छा आहे. आणि तेच उदाहरण देण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मी शेतकऱ्यासोबत व्हिडिओ घेत असतो. आजचा हा व्हिडिओ आहे की जास्त टनेज घेत असताना आपल्याला ममिफिकेशन असेल, त्याचप्रमाणे काडी मॅच्युरिटीच्या अडचणी असतील, या येऊ नये म्हणून अंतिम टप्प्यामध्ये काय कामकाज केलं पाहिजे. अगदी अंतिम 20-25 दिवस राहिले, मण्याचा देठ चुकतोय, ममिफिकेशन होतंय, त्या ठिकाणी तुम्ही शेवटच्या 20-25 दिवसामध्ये ड्रिपच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम 500 मिली अल्ट्राबॅक 1 किलो कॉपर हे ॲप्लिकेशन जमिनीतून देऊ शकता. त्यानंतर 6 ते 7 दिवसांनी पुढचं ॲप्लिकेशन तुम्ही द्या, एकरी 1 लिटर शुगर स्टार 5 किलो PMS. आणि ह्या 15 दिवसामध्ये 3 फवारण्या करायच्या. पहिली फवारणी आहे पोटॅशियम सोनाईट 1 किलो बोरान 100 ग्रॅम. दुसरी फवारणी आहे शुगर स्टार 500 मिली आणि पोटॅशियम सोनाईट 1 किलो किंवा कोलर पोटॅश 300 ग्रॅम. तिसरी फवारणी PDH potassium डायआर्थोफॉस्फेट 1 किलो आणि बोरिक ॲसिड 300 ग्रॅम. या जर फवारण्या तुम्ही अंतिम टप्प्यात ह्या अडचणी येत असतील तरी 50% अडचणी तुमच्या दूर होतील. जिथं तुमचं 20-30% नुकसान होणार आहे ते 5% थांबून राहील. एवढंच आजच्या व्हिडिओमधून सांगतो. आणि येळावी तासगाव जिल्ह्यामधून या ठिकाणी विकास भाऊच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. गेल्या 4 वर्षापासून डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत असताना टनेज कसं वाढवलं त्या संदर्भात आजचा व्हिडिओ होता. परत एकदा विकास भाऊकडे येतो, शेवटचा एक प्रश्न विचारतो की गेल्या 4 वर्षापासून तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेताय आणि 4 वर्षानंतर पहिल्यांदा तुमच्या प्लॉटमध्ये मी आलो. सातत्याने मोबाईलवर येणारं वेळापत्रक 4 वर्षात फक्त मला 4-5 वेळा कॉल आला असेल तरी देखील तुम्ही सातत्याने डॉक्टर किसानचा पाठपुरावा घेत राहिले, दरवर्षी फी भरत राहिले.
ॲप्लिकेशन वापरत राहिले, आलेलं वेळापत्रक फॉलो करत राहिले. इतर शेतकऱ्यांनी याबाबत काय सल्ला द्याल?
नाही, Doctor Kisan एकदम एक नंबर आहे. काय टेन्शन घ्यायचं काम नाही, काय नाही. बाकी आपण डोकं लावायचं नाही. तुमचं तेवढा तेवढं तेवढं मारलं तेवढ्या होतं. फोटोपाट वाटला की तुम्ही व्यवस्थित सगळे देत. याला AC वापरलेलं नाही. पहिला होतं AC घेतला, परत आमच्या मशीन मारले.
जे येतं ते फक्त साध्या मारत आहे.
हां, हां, AC माझं मित्राचं मशीन आहे, त्यांना वापरले आहे.
मग लॉंग साईज तुम्ही 2 वर्षापासून वापरताय, मी रिकमेंडेशन करतो, काय वाटतं त्याबद्दल पॉईंटच्या बाबतीत?
तो पॉईंट बी चांगला होता. यंदा काय जास्त ठेवल्यामुळे जरा मनी संख्या कमी आहे, जास्त असल्यामुळे जरा त्यांना पॉईंट असतो.
आणि जे शेतकऱ्यांची इच्छा आहे बऱ्याच शेतकऱ्यांची की फोटो बघून कसं काय वेळापत्रक येतं प्लॉट बनवू शकतो
नाही काय अर्थ काय करता येत नाही. काय अडचण फोन लावलं तर तुम्ही मी सांगताय काय ते हा फॉलो करा म्हणलं काय अडचण येत
म्हणजे प्रत्यक्ष मी प्लॉटवर आलोच पाहिजे याची गरज आहे का?
नाही. नाही गरज काय नाही.
आज 4 वर्षानंतर पहिल्यांदा प्लॉटवर आलो तरी.
होय, मग पण प्रत्येक मी तो मागच्या वेळी दोन वेळा फॉलो तुम्हाला केला, तुम्हाला काय नाही ते फॉलो करा, काय अडचण येत नाही, काय नाही. झालं मग, मारलं ते व्यवस्थित आहे. माझं काही गळगुळ झालं नाही, काय नाही. थोडं मला गेला माझा एक 2-4 हजार पेटी माल हाही मला भरपूर आहे.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. येळावी, परत एकदा चुकी झाली, येळावी तासगाव, तासगाव सांगली जिल्ह्याचा दौरा करत असताना टनेज कसं वाढवायचं आणि विकास भाऊने टनेज सातत्याने 4 वर्षे डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन कसं वाढवलं या संदर्भात शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.